तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो बघा, आता संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यासाठी व तसेच श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजनेच्या लाभार्थ्यासाठी अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. तर मित्रांनो बघा, आता संजय गांधी निराधार योजनाचे पैसे आता हे चार महिन्याचे पैसे अनुदान आता हे सहा हजार रुपये थेट आता लाभार्थी संजय गांधी निराधार योजनेच्या व तसेच निराधार योजनेच्या लाभार्थ्याच्या खात्यामध्ये आता थेट हे जमा केले जाणार आहे. तर मित्रांनो बघा, आता काही दिवसापूर्वी एक जी आर सुद्धा आपण या महिन्यामध्ये निर्गमित करण्यात आला होता की आता चार महिन्यामध्ये ज्या लाभार्थ्यांना चार महिन्याचे पैसे आले नाही तर त्या लाभार्थ्यांना आता डी बी टी ॲक्टिव्ह अकाउंट असलेल्या लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये हे थेट आता सहा हजार रुपये जमा केले जाणार आहे. तर बघा मित्रांनो, आता बऱ्याच दिवसापूर्वी आता दोन तीन दिवसापूर्वी बऱ्याच लाभार्थ्यांना हे पैसे आता त्यांच्या खात्यामध्ये हे जमा करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो बघा, आता जानेवारीमध्ये एक निर्गमित जी आर सुद्धा आता निर्गमित करण्यात आला होता की त्या जी आरमध्ये ज्या लाभार्थ्यांना पाच तारखेला ब-, म्हणजेच की पाच ते दहा पर्यंत लाभार्थ्यांना हे पैसे मिळाले आहेत त्या लाभार्थ्यांना पुढच्या महिन्यामध्ये सुद्धा पाच ते दहा तारखेपर्यंत मिळून जातील. आणि ज्या लाभार्थ्यांना बघा, ज्या लाभार्थ्यांना वीस ते तीस तारखेपर्यंत बघा, ज्या लाभार्थ्यांना वीस ते तीस तारखेपर्यंत हे पैसे मिळाले त्या लाभार्थ्यांना पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे की पुढच्या महिन्यामध्ये वीस ते तीस तारखेपर्यंत हे जमा करू जमा होतील. तर बघा मित्रांनो, आता बऱ्या आता दोन दिवस झाले वीस तारखे एकवीस तारखेपासून सर्व लाभार्थ्यांना उर्वरित जे बाकी राहिले होते त्या लाभार्थ्यांना हे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो लवकरात लवकर तुम्ही तुमचे अकाउंट चेक करून घ्या, तुमच्या ज्या बँकेला ॲक्टिव्ह आहे ते तुमचे अकाउंट चेक करून घ्या, तुमचे पैसे आले की नाही ते आपल्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. आणि कोणत्या जिल्ह्यातील हे पैसे जमा झाले आहे ते सुद्धा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये यादी सुद्धा दाखवणार आहोत. तर मित्रांनो ती यादी बघायची असेल तर आताच आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो बघा, आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यातील आहे, तुम्हाला कोणत्या जिल्ह्यातील पैसे मिळाले ते सुद्धा आपल्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. तर मित्रांनो बघा, तुमच्या मनामध्ये इतर काही प्रश्न असेल ते सुद्धा आपल्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच माहितीसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो मग आता भेटूया अशाच पुढच्या अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.